मला काही एक दोन सूचना करायची आहे. ही सभा आयोजित करायच्या आधी कुठेतरी आधी झाली असेल ही सभा, याच्या आधी त्या सभेचं सूत्र, मांडलेला मुद्दा किंवा त्याचं थोडंसं वाचन या सभेत आधी करून दाखवायला पाहिजे, जेणेकरून ही साखळी कायम अखंड चालू राहील. मागच्या सभेत काय झालं, आज आपण काय करतोय आणि पुढे काय करणार आहोत, अशा प्रकारची एक साखळी असायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, अध्यक्षांनी आरंभाला जे विस्तृत भाषण केलं, सर्वस्पर्शी, सर्व मुद्द्यांना वेळ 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 जास्त गेला पण सर्वस्पर्शी भाषण झालं. त्यातले काही मुद्दे मी नोट केले. त्यातले असे मुद्दे की ज्यावेळेला प्रत्येक राजाच्या पाठीमागे एक संत महात्मा आहे. मग तुम्ही गजनीच्या काळामध्ये जयपाल राजा लढला असेल, तिथे एक संत महात्मा होता. मोहम्मद घोरीच्या बरोबर पृथ्वीराज चव्हाण लढले, त्याच्या पाठीमागे एक महात्मा होता चंद्रबरदाई. अल्लाउद्दीन खिलजीच्या बरोबर राजा रतनसिंग लढला, त्याच्या पाठीमागे महात्मा. म्हणजे संत शक्ती ही पहिल्यापासून आहे, बरोबर आहे. मग ती संत शक्ती पहिल्यापासून जशी राजांची साखळी आहे, आक्रमण करणाऱ्यांची साखळी आहे, तशी आमची संतांची पण साखळी आहे. पिढ्याने पिढ्या ते प्रबोधन करत राहिले, जागवत राहिले, सचेत करत राहिले. मग ते समर्थ रामदास असतील, तुकोबाराय असतील, सर्व. मग आता आपण या सध्याच्या काळामध्ये या मोठ्यांच्या पाठीमागे उभं राहून अशा प्रकारचं प्रभावी आणि मार्गदर्शन का करत नाही, आपला प्रभाव का पडत नाही, त्याचं कारण आहे त्यांच्याजवळ जो त्याग होता, त्यांचं जे लोक ऐकत होते तेवढं आपलं का ऐकत नाही, त्याचं एक कारण आहे की तितका त्याग आपल्यामध्ये राहिलेला नाही. आणि हे कलियुग आहे, मा त्यांनी एक वर्णन केलं दोन वाक्यामध्ये की कलीमध्ये बहुतेक प्रत्येक माणसाची पॉवर कमी कमी होत चालली, गोष्ट खरी आहे, पण कली आहे म्हणून काय आपण पार सर्वस्व टाकून दिला असं नाही काही. त्याकरता मला एकच माझा मुद्दा मांडायचा आहे, आपण मोठ्या अंतकरणाने त्या मुद्द्याचं स्वागत कराल अशी माझी अपेक्षा आहे. सध्या एक चर्चा सर्वत्र भारतभर चालू आहे, ती पार बीजेपीमध्ये पण चालू आहे, विश्व हिंदू परिषदेमध्ये पण चालू आहे, पण एकमेकाला कोणी बोलून दाखवत नाही, फक्त खाजगीत होत एकमेकाला बोलतात की मोठे मोठे भागवताचार्य, रामायणाचार्य, प्रबोधनाचार्य ज्यावेळेला प्रबोधन करतात त्याच्या पाठीमागे अर्थसंग्रह फार मोठ्या प्रमाणात होतो. हा हा मुद्दा इथं मी का म्हणतो, ती खाजगी मिटिंग आहे आपली, सर्व संत महात्मे, बरोबर, ही काय जनरल सभा नाही म्हणून. त्याच्यात एक महात्मा आला, भागवत करून गेला किंवा शिवचरित्र सांगून गेला, दोन कोटी रुपये घेऊन गेला, आलं का लक्षात? ठीक आहे, ते त्याला गरज असेल, आम्ही नाही म्हणत नाही, त्याचा आश्रम असेल, त्याची गोशाळा असेल, पण व्यवहारामध्ये जी चर्चा होते समाजामध्ये, त्याच्यामुळे संत शक्ती, संत महात्मा हो तो बदनाम केला जातो की हे फक्त पैसे संग्रह करण्याचा एक भाग आहे असं लोकांना वाटतं. फार ते चांगलं आहे असं मला म्हणायचं नाही, पण त्याचा दृष्टिकोन जो तयार होतो तो अशा प्रकारचा होतो. हो, आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आहे, चाळीस चाळीस हजार कीर्तनाचे मागले मागितले जातात. आमच्या संस्थेला बंडातात्या कराडकर सारख्या संत महात्म्यांना, पांडुरंगभाऊ घुले या महात्म्यांना हे मान्य नाही. समाजाने प्रेमाने दिलं तर घ्यावं, बरोबर आहे. तर अशा प्रकारची जी विकृती निर्माण होते आणि त्या विकृतीचा संदेश लोकांमध्ये जातो आणि त्या संदेशामुळे संत शक्ती बदनाम होते, म्हणून आपला राजकीय लोकांवर प्रभाव पडत नाही असं माझं मत आहे. तर याच्यात आपण काहीतरी सुधारणा करून घ्यायला पाहिजे. या संत माध्ये म्हणजे या संत सभेतून असा एक मेसेज गेला पाहिजे लोकांपुढं, कीर्तनकार, भागवताचार्य, रामायणाचार्य, शिवचरित्राचार्य, की बाबांनो तुम्ही समाजाने जे प्रेमाने दिले ते तुम्ही घ्या आणि आपल्या संप्रदायाला, हिंदुत्व शक्तीला हो केवळ पैसा संग्रह करणारे लोक आहे अशा कलंकापासून वाचवा, अशा प्रकारचा इथून संदेश जावा अशी माझी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी.